चैत्र सुरू झाला की उत्तर आणि मध्य कोकणामध्ये म्हणजेच खारेपाटामध्ये पालखीचे आणि जत्रेचे वारे वाहू लागतात. होय, एप्रिल महिन्याचं तसलं ऊन कडक असलं तरी प्रत्येक भाविक अगदी भक्तिभावाने आपले सण साजरे करतो व कामामध्ये मदत करतो. आज आपण पाहणार आहोत बहिरिदेव पालखी सोहळ्याची तयारी.
नमस्कार मित्रांनो, मी सागर पाटील, Sagar Patil Vlogs या यूट्यूब चॅनलला आपले भरभरून स्वागत आहे. मित्र हो, आता आपण चाललो पालखीची मजा पाहायला, म्हणजे जागरण पाहायला. परंतु कसं आहे की यंदाचं वर्ष जे आहे ना ते 25वां वर्ष आहे आणि रौप्य महोत्सवी असं वर्ष आहे. खूप जल्लोषात असं वर्ष साजरं होईल आमचं. आणि हो, संपूर्ण आमच्या गावाला जेजुरीचं स्वरूप दिलेलं आहे. आपण पुढे पुढे पाहणारच, तुम्हाला नक्कीच वाटेल की जणू काही ही प्रति जेजुरीच आहे. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात तर करणारच आहोत, म्हणजे आज जागरण आहे, तर जागरणाच्या अगोदर जी काही या पालखी सोहळ्याची तयारी होती ती तयारी आपण पाहून घेऊया. कारण कसं आहे की यावेळी आपण तयारीवर जास्त भर दिलेला आहे. कारण एखादा माणूस चांगलं काम करतो आणि ते जगाला दिसत नाही कोणी काय केलं वगैरे, त्यासाठी आपण तयारीची व्हिडिओ बनवली आहे. चला अगोदर तयारी पाहून घेऊया आणि नंतर आपण जागरण एन्जॉय करूया.
श्री बहिरदेव पालखी सोहळ्याची चाहूल लागते. होय, आठवडा अगोदर आमचे जे मावले आहेत म्हणजेच ज्यांना स्वच्छतेची नितांत अशी आवड आहे, ज्यांना देवासाठी काहीतरी करायचं आहे, असे मावले आठवडा अगोदर मस्त अशी आपल्या पालखीचा जो मार्ग असतो तो सफाई अभियान राबवून स्वच्छ करतात. अगदी सर्व मिळून मिसळून असे कामं करतात. एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ अशी ही व्याख्या आमच्या या पाडा विभागात म्हणजे केळवणे पाडा विभागात पाळली जाते. मंदिर धुतलं जातं, तसेच कलाकाराला बोलून मस्त मूर्ती पेंटिंग केली जाते. आपले सण आले की आपण नेहमी चांगला विचार करतो, तो म्हणजे सर्वांनी एक व्हायचं. होय, एक रंगाचे मॅचिंग टी शर्ट कपडे, तसंच यावेळी कुर्त्याचे आयोजन केलं होतं. खूप छान असं कुर्ता वगैरे होता, म्हणजे काय यावेळी जेजुरी करायची होती म्हणून पिवळा कुर्ता होता. सर्व बघा आता आपण पाहतच आहात, स्वयंसेवक मस्त असे गुंतलेले आहेत अगदी आपल्या या कुर्ता वाटपासाठी, तसेच ते बिल्ला बॅच तयार करण्यासाठी आपण त्याची तयारी पाहतो. मध्यंतरी कुठेतरी आता डिजिटल इंडिया सुरू झाली आहे. होय, आता या डिजिटल इंडियाचा आमच्या या मुलांनी कसा उपयोग केला ते आपण पाहतच आहात. बघा, जो काही हिशोब आहे तो सर्व लॅपटॉपवर. ठिकाण कुठलंही असो, अगदी साधा रस्ता असो वा भारींचा रस्ता असो, झोपडी असो वा महल असो वा राजवाडा असो, काहीही असो, परंतु सजावट जर असेल तर त्याची गुणवत्ता खरी खुलते. होय, तिथला देखावा छान वाटतो. आता आपण ह्या व्लॉगमध्ये सजावट कशी करतात व जे स्वयंसेवक खूप छान अशी मेहनत करतात त्यांना सजावट करताना पाहून घेऊया. होय, ह्यावेळी 25वं वर्ष म्हणजे रौप्य महोत्सवी वर्ष असल्याने इथे फुलांची सजावटमध्ये विशेष असा भर दिला गेला आहे. होय, संपूर्ण जेजुरीचं स्वरूप आणि फुलांची सजावट यासाठी अनेक स्वयंसेवक, महिला स्वयंसेवक असो वा पुरुष स्वयंसेवक असो, अगदी मन लावून अगदी सजावटसाठी कामं करतात. होय, कोणत्याही प्रकारचे मजूर नाही तर आपलंच कार्य आहे असे समजून सर्व स्वयंसेवक खूप छान अशी मदत करतात. त्यांचे काम तर आपण पाहतच आहात. मित्रांनो, मोठं कार्य असलं की तिथे महत्त्वाची भूमिका पार पडते ते म्हणजे निमंत्रण. होय, यावेळी सुंदर अशी निमंत्रण पत्रिका छापली आणि सर्वकडे वाटप देखील त्याचं करण्यात आलं. नमस्कार.
नमस्कार.
आज बोटीचं डेकोरेशन?
हो, आमच्या बहिरीदेवची पालखी असते ना, त्यासाठी सगळं चाललंय.
हो हो हो, ओके ओके, छान आहे हो आयोजन तुमचं.
आमचा देव बसणार आहे इथं. हा, तर तुमच्या मनावर आहे, कसं मानणारा छान वाटेल, काही काहींना खराब वाटेल.
ह्या वर्षाचे विशेष आकर्षण म्हणजे हे चित्र. होय, पालखीवर बसवलेले बोटीचे चित्र. आमचा बहुतांश आगरी कोळी समाज हा मच्छीमारी म्हणजे मासेमारीवर अवलंबून असतो आणि त्यामध्ये विशेष आकर्षण म्हणजे बोट. होय, ह्यावेळी निर्णयामध्ये मस्त अशा बोटीच्या चित्राचे पक्के ठरले. होय, ते आता बोट आणि सजावट आपण पाहून घ्या आणि नंतर पालखी सजली की ते नंतर आपण पाहून घ्या. त्यामुळं प्राथमिक आपण तयारीमध्ये पाहतच आहात. हा सुंदर असा कलाकार आमचा नरेश अण्णा. होय, त्याच्या हाताला खूप अशी कला आहे. ह्यावेळेस सगळीकडे जेजुरीचं स्वरूप करायचं असल्यामुळे सगळीकडे पिवळे झेंडे लावण्याचं काम सुरू आहे. बघा, हा स्वयंसेवक मस्त अशी बावठ्यांची तयारी करतो आणि काही स्वयंसेवक ह्या तयारीला लागले देखील. बघा, बाईकवर वगैरे घेऊन सगळीकडं झेंडे लावण्यासाठी आमचे स्वयंसेवक म्हणजे आमच्या बहिरदेवाचे भक्त अगदी तत्पर आहेत. पालखीचा जो मार्ग आहे तो अगदी स्वच्छ झाला होता आणि तिथली सजावट म्हणून काही स्वयंसेवक पताका लावण्याचं काम करत आहेत. मित्रांनो, यांच्या कार्याला खूप खूप सलाम, कारण हे सजावट करतात म्हणून सगळीकडे छान असं दिसतं. खूप छान अशी अगदी एप्रिल महिन्यामध्ये अशा कडक उन्हामध्ये देखील ते मेहनत घेतात, म्हणजे किती त्यांची या आपल्या देवावर श्रद्धा आहे आपण पाहतच आहात. आणि होय, कुठे एकदा गेलो की अगदी प्रेमाने काम करतात, कोणी चहाची वगैरे व्यवस्था करतो, खूप छान वाटतं. आता आपण पताका पाहतच आहात. खूप सुंदर अशा पताका सगळीकडे सजविल्या आहेत. पताका पाहिल्यानंतर आता आपण आलो आहोत श्री बहिरदेव मंदिर परिसरात. बघा, सगळीकडे मस्त असे पिवळे झेंडे लावले आहेत, काही तयारी वगैरे केलेली आहे. रौप्य महोत्सवी वर्ष अगदी जल्लोषात साजरे होणार ह्याची सर्वप्रथम आपणास चाहूल लागलेली आहे. मस्त वाटतं ज्यावेळी सगळीकडे जेजुरीचं स्वरूप प्राप्त असं झालेलं आहे.
घरोघरी सजावट भारी, सजावटीची जय्यत अशी तयारी, अशी ही व्याख्या आमच्या श्री बहिरीदेव पालखी सोहळ्याने निर्माण केली होती. होय, पुरुष स्वयंसेवकाबरोबर महिला स्वयंसेवकांनी देखील याच्यामध्ये अगदी उत्सुकपणे असा सहभाग नोंदवला होता. होय, सर्वांच्या चेहऱ्यावर, सर्वांच्या मनामध्ये एकच, आमचा बहिरीदेव पालखी सोहळा कसा सुंदर दिसेल, कसा सुंदर वाटेल, हेच प्रत्येकाचे ध्येय. या प्रत्येकाच्या ध्येयाला माझा सलाम. जनाजनाचा मनामनाचा बहिरीदेव पालखी सोहळा हा सर्वांचा. होय, अगदी उत्कृष्ट अशी सजावट आपणास ह्यावर्षी पाहावयास मिळाली. आता वेळ आहे रात्रीची, आज आहे जागरण आणि बघा रात्रीच्या वेळी मनमोहक असे दृश्य आपण टिपलेलं आहे. होय, किती म्हणावं, किती जरी म्हणावं तरी कमीच का, कारण सजावट ही उत्कृष्ट आहे. जाताना विविध प्रकारचे मित्र देखील भेटतात आणि त्यांचा हाय देखील आपणास भेटतो.
आता जागरण सोहळा आहे तो देखील आपण पाहून घेऊया. आणि खरोखर सांगतो तुम्हाला, यावर्षी अशी मजा येणार आहे ना, हा व्लॉग जे आहे ना भरपूर पार्टमध्ये बनणार आहे, भरपूर पार्टमध्ये 2-3 पार्ट तरी मध्ये बनणारच आहे. त्यामुळं तुम्ही हा संपूर्ण एन्जॉय करा. चला जाऊया आपण जागरणाला. चला.
पाड्याला आज केलवणे पाड्याला पोरा नाचताना बैरी देवाच्या पालखीला, केलवणे पाड्याची पोरा पोरी नाचताना बैरी देवाच्या पालखीला. भवानी बहिणीच्या भेटीला हो. बसलाय घोड्यावर बघा देव माझा ह्यो अवतार शंकराचा. उदो उदो युद्धाया चाललाय तो माझे काळभैरव मंडळाचा. बांधिला बैरी देवाचा कळस सोन्याचा.
अरे मीडियावाले जागा घेतली.
उत्कृष्ट सजावट आणि उत्कृष्ट जल्लोष आणि जोरदार जल्लोष याचे उत्तम उदाहरण म्हणजे श्री बहिरीदेव पालखी सोहळा 2024 वर्ष 25वे अगदी रौप्य महोत्सवी असे हे वर्ष. तेव्हा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्कीच करा. मिळूया एका नव्या एपिसोडमध्ये, कारण ह्यावेळी आमच्या या स्वयंसेवकांनी उत्कृष्ट अशी तयारी केलेली आहे. तसेच पालखी सोहळा कसा होतो हे पाहूया पुढच्या एपिसोडमध्ये.